हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात Yuva maratha news, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. नमस्कार, मी आपल्यासोबत आहे राजेंद्र पाटील राऊत आणि आपण पाहत आहात Yuva maratha news, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी. चला तर मग बघूया आज दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या ठळक आणि ताज्या घडामोडी. येत्या सोमवारी अकरा मार्च दोन हजार एकोणावीस रोजी साजऱ्या होणाऱ्या जगदविख्यात राजे श्रीमंत सयाजीराव महाराज गायकवाड जयंती महोत्सवाला आता वेगळीच कलाटणी मिळाली असून गावातीलच एक युवक योगेश निकम हा आपल्या स्वयंस्फूर्तीने Malegaon शहरात या कार्यक्रमाचं अतिभव्य दिव्य असं आयोजन करीत असला तरी दुसऱ्या बाजूला कवळाणे ग्रामस्थ व बडोदा येथील खासदार माजी खासदार सत्यजित सिंह राजे गायकवाड व कवळाणे गावातील युवकांनी आता परिपूर्णपणे कवळाणे गावातच सयाजीराव महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्याचा एकमुखी निर्णय घेतला असल्याने यामागे Malegaon तील वेगळा कार्यक्रम आणि कवळाणेतील वेगळा कार्यक्रम यावरून श्रेयवादाचे राजकारण सुरू असल्याचे दिसून येत आहे. याबाबत बडोदाचे माजी खासदार सत्यजित सिंह राजे यांनी दिलेले आमंत्रण व गावातीलच युवक रमेश सावंत यांनी दिलेली प्रतिक्रिया याबाबत बरंच काही दर्शवून जाते.
तारीख अकरा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता महाराजा सयाजीराव गायकवाड जन्म जयंती महोत्सव सोहळा Malegaon तालुक्यातील महाराजांचे जन्मस्थळ कवळाणे मुक्कामी सयाजी प्रेमी व ग्रामस्थ मंडळींनी सुंदरसा सोहळा साजरी करायचं ठरवलं आहे. तरी आपण कवळाणे गावात महाराजांचा जो सयाजी महल आहे हा राजवाडा बघण्यासाठी, तो विचारवंत थोर मंडळींचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्व आवर्जून ह्या सोहळ्यास अकरा मार्च संध्याकाळी सहा वाजता यावे, कळावे ही नम्र विनंती.
मी रमेश सावंत, अध्यक्ष महाराजा सयाजीराव गायकवाड भारत तीर्थ निर्माण कवळाणेनी येथून समस्त भारतवासियांना आवाहन करतो की दरवर्षाप्रमाणे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा जयंती उत्सव महाराजांच्या जन्मभूमीत कवळाणेनी येथे याही वर्षी मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्याचे समस्त ग्रामस्थ कवळाणेनी व संस्थेच्या वतीने आयोजन केलेलं आहे. तरी समस्त भारतवासियांनी महाराजांच्या जन्मभूमीत जयंती उत्सवास हजेरी लावून महाराजांच्या पावनभूमीचे दर्शन घ्यावे, हेच या प्रसंगी मी आवाहन करतो.
मी राजेंद्र पाटील राऊत, मुख्य संपादक Yuva Maratha newspapers and news channel. येत्या सोमवारी म्हणजेच अकरा मार्च दोन हजार एकोणावीस या दिवशी जगदविख्यात राजे श्रीमंत सयाजीराव महाराज गायकवाड यांच्या जयंतीनिमित्त श्रेयवादाचं राजकारण हे जे सुरू झालेलं आहे हे क्लेशदायक आहे. वास्तवता ज्या गावी सयाजीराव महाराजांचा जन्म झाला, जेथे त्यांचं बालपण गेलं, त्या गावात त्यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या आनंदाने पार पाडला गेला पाहिजे होता. परंतु वेगवेगळ्या श्रेय मिळतील या दृष्टिकोनातून आजकालच्या तरुणांमध्ये एक वेगळंच फॅड निर्माण झालेलं आहे आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे. काही तरुण Malegaon आत जयंती साजरी करतात तर काही तरुण ऐनवेळीस कौळाणे गावात जयंती करणार असल्याचे जाहीर करतात. हे नेमकं धक्कादायक आहे. तसं बघितलं तर मी वयाच्या पंधराव्या वर्षापासून श्रीमंत सयाजीराव महाराज गायकवाड यांच्या भूमीचा विकास व्हावा, हे गाव संपूर्ण देशभरात नावारूपास यावे म्हणून अविरतपणे लेखणी झटवत आलो. या भूमीचा विकास करावा या दृष्टीने प्रयत्न करीत आलो आणि महाराजांची जयंती साजरी व्हावी हे माझं बालपणापासूनचं स्वप्न साकार जरी झाले असले तरी हे हेवे दाव्याचे राजकारण बघितले, श्रेयवादाचे राजकारण बघितले तर कुठेतरी मनाला दुःख होते. यात सुधारणा होणं गरजेचं आहे. महाराज हे जगदविख्यात होते. महाराजांचा असा कुठलाही उद्देश नव्हता की त्यांच्याच नावाचं राजकारण सुरू व्हावं, तर हे या दृष्टीने निश्चितच भूषणावह नाही. नाशिक जिल्ह्यातल्या Malegaon तालुक्यातील आजंग गावाच्या शिवारातील नियोजित असलेल्या महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रकल्पाचे म्हणजे एम I D C परिसराचे भूमिपूजन आज नुकतेच ग्रामविकास मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी Malegaon शहरातील अधिकारी व विविध पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
किसी भी शहर की तरक्की के लिए एम I D C या इंडस्ट्री होना बहुत ज़रूरी है. आप अगर कभी महाराष्ट्र में जो है कोल्हापुर का ले लें तो वहाँ पर इंजीनियरिंग जिस तरह से जो है पना।
आपल्या Yuva maratha news चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून राहा आमच्यासोबत अपडेट.